एवढी गर्दी नक्की कोणत्या हॉटेलला आहे? पनीर मसाला हे सूर्यमुखीसाठी लागणार आहे पाहू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त आहे.
पनीर मसाला, काजू मसाला.
हे अशी कंप्लीट एकदम आता डिश रेडी झालेली आहे. मित्रांनो, हे आहे हॉटेलचे ओनर आहेत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आज हॉटेल अन्नपूर्णा शुद्ध शाकाहारीला. एकदम प्युअर व्हेज हॉटेल आहे मित्रांनो. आता हे हॉटेल आहे पुणे शिरूर हायवे, शिरूर पासून पुण्याच्या दिशेने जाताना एक तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती हे हॉटेल आहे. आणि इथले क्वालिटी आणि ॲम्बियन्स पण एकदम जबरदस्त सुंदर आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया, त्यांचे रेसिपी पाहूया, त्यांची एकदम स्पेशल रेसिपी कोणती ती पाहूयात आणि आपण टेस्ट करूयात. तर तुम्हाला आतमध्ये जाऊ आणि मग दाखवतो पुढे काय आहे. चलो. तर मित्रांनो, हे हॉटेल एक्झॅक्टली नक्की कुठे आहे बघा. हा आहे पुणे आणि शिरूर हायवे. हा पुण्याहून आला की हा शिरूरला जाणार हायवे, त्याच्यावरतीच आहे अन्नपूर्णा प्युअर शुद्ध शाकाहारी व्हेज हॉटेल आहे. मित्रांनो, आजचं आजचं स्पेशल बघा, गुरुवारचं स्पेशल आहे सगळं हे. आणि गर्दी बघू शकता, आता एक वाजले दुपारचे, तरी पण गर्दी अशी आहे चांगली. गर्दी पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता यांच्याकडे बरेच व्हरायटीज आहेत. कॅडबरी आहेत, बिस्किट आहेत, स्नॅक्समध्ये असं बरेच काय काय व्हरायटीज आहेत लहान मुलांसाठी यांच्याकडे आहे सगळे अवेलेबल. थंडमध्ये पण अशा भरपूर व्हरायटीज आहेत. कोल्ड्रिंकमध्ये हर प्रकारची व्हरायटीज आहे यांच्याकडे मित्रांनो. आणि यांचं आहे मेनू कार्ड मित्रांनो. यांचा ॲड्रेस तुम्ही घ्या मित्रांनो, बघा कुठे आहे नक्की, आणि कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, सापडला नाही तर. हॉटेल अन्नपूर्णा प्युअर व्हेज आहे मित्रांनो. यांच्याकडे स्टार्टर आहे, रायत्यामध्ये आहे, असे बरेच व्हरायटी. नाश्त्यामध्ये पण सकाळ सकाळ असतात बरेच सुविधा. आणि प्युअर व्हेज असल्यामुळे सगळे व्हेज पदार्थ आहेत. बघू शकता तुम्ही मेनू कार्ड, व्हेज स्पेशल जबरदस्त अशा क्वालिटीचे आणि रेट पण एकदम स्वस्त मापात रेट आहेत. हंडीमध्ये पण भरपूर व्हराय व्हरायटीज आहेत मित्रांनो त्यांच्याकडे, तुम्ही पाहू शकतात. आणि सूप, राईस, राईसमध्ये पण किती व्हरायटीज आहेत. बिर्याणी, व्हेज बिर्याणी, पुलाव वगैरे, खिचडी, अशा बऱ्याच व्हरायटीज आहेत मित्रांनो. रोटीमध्ये पण बघा वेगवेगळ्या प्रकारचे रोटी आहेत, पापड. आणि हा बघा शेवट, आपला प्रवास सुखदाय हो. मित्रांनो, एवढं भारी वाक्य केलेलं आहे त्यांनी. आणि गर्दी पाहू शकता मित्रांनो, दुपारची वेळ आहे आणि एवढी जबरदस्त गर्दी झाली आहे ना त्यांच्या हॉटेलला की वेटिंग आहे, वेटिंग, एवढी जबरदस्त क्वालिटी. तर मित्रांनो, हे आहेत हॉटेलचे ओनर आहेत.
नमस्कार.
तर सर, आपण हॉटेल किती वर्षापासून चालू केलं?
चार वर्ष साधारणतः होत आले आता.
चार वर्ष झालं मित्रांनो हॉटेलला. आता तुमची हॉटेलची स्पेशल डिश कोणती आहे?
पनीर सूर्यमुखी आता.
पनीर सूर्यमुखी हॉटेलची स्पेशल भाजी आहे मित्रांनो. ही भाजी सर कुठं भेटते का दुसऱ्या हॉटेलला?
नाही, फक्त आपल्या इथंच मिळते. ती स्वतः आम्ही त्याच्यावरती हे करून स्वतः सगळं ग्रेव्हीपासून किंवा पनीरचे जे पकोडे असतील ते स्वतः आम्ही तयार करून त्याच्यावरती थोडा अभ्यास करून ती डिश तयार करतो.
मित्रांनो मित्रांनो ही भाजी यांनी स्वतः म्हणजे मॅक्ची मॅन्युफॅक्चरिंग केली म्हणजे नाही का, ही भाजी ते प्रोसेस सगळी. ही भाजी कोणत्याच हॉटेलला तुम्हाला मिळणार नाहीये, फक्त अन्नपूर्णा प्युअर व्हेजलाच मिळणार तुम्हाला ही भाजी.
अन्नपूर्णामध्ये.
मित्रांनो आता भाजीचे आपण बघू ते कसं बनवतात, तुम्हाला पूर्ण दाखवतो पुढे व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो हे बघू शकता मी सगळे भाज्या वगैरे फ्रेश आहेत एकदम.
बेस्ट क्वालिटीचे.
अजून कोणत्या कोणत्या भाज्या आहेत ताई?
अजून बऱ्याच प्रकारच्या भाज्या आहे. काजू मसाला येईल, शेवभाजी येईल, सोयाबीन मसाला, व्हेज मराठा,
आणि सगळं एकदम फ्रेश आहेत, सगळं एकदम फ्रेश आहे, बघू शकता. पनीर मसाला, काजू मसाला, शेवभाजी,
पनीर मसाला, काजू मसाला, शेवभाजी, मटर पनीर, दाल तडका, पनीर अंगारा, मिक्स व्हेज, पनीर लबाबदार, पनीर सूर्यमुखी बरोबर सगळ्या भाज्या स्पेशल आहेत.
चीज वगैरे टाकून.
हो, चीज आहे.
इकडे घ्या.
तर मित्रांनो हे सूर्यमुखीसाठी लागणार काय पनीर, पनीर आहे ना, पनीर एकदम फ्राय करून घेतात आधी. तेल पण बघू शकता, तेल पण एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे मित्रांनो, त्याच्यावर फेस वगैरे अजिबात येत नाहीये. स्टाफमध्ये किचनमध्ये सारखी गर्दी असते आणि बाहेर पण तुम्ही पाहिलं सारखी क्राऊड असतो. किचनमध्ये पण सारखं तयारी चालू असते सारखी. त्यांचं किचन बघू शकता मित्रांनो, एकदम फ्रेश किचन आहे, स्वच्छता आहे एकदम. तर मित्रांनो इथं पाहू शकता तुम्ही रोटीचं सेक्शन यांचं. भैया रोटी कितना बना लेते हो दिन में?
एक दिन कम से कम पंद्रह सौ रोटी जाती है, बारह सौ पंद्रह सौ रोटी जाती है।
पंद्रह सौ. ये नान है ना, बटर नान
ये ना
सब आइटम बताओ जो आप लो, लोग बनाते हैं वो.
सुबह वाला.
कान नान हो गया, बटर नान हो गया, चीज नान हो गया, ठेचा पराठा हो गया, आलू पराठा हो गया,
ठेचा पराठा, आलू पराठा सबसे
हा
आलू चीज पराठा हो गया, हाँ अमूल बटर जाता है,
बेस्ट क्वालिटी जाता है. अमूल बटर ही जाता है,
रोटी पाहू शकता मित्रांनो, दिवसभरात पंधराशे रोटी जाते जवळजवळ.
रोटी है,
Amul butter, pure Amul butter लावून नानला वगैरे रोटीला लावून एकदम भारी क्वालिटी देतात मित्रांनो.
pure Amul butter है.
तर मित्रांनो सूर्यमुखीची तयारी चालू आहे एकदम. आता काय काय टाकले?
ये शिमला मिर्च, कांदा,
शिमला मिर्च, कांदा टाकलाय,
लहसुन, अदरक,
अद्रक लसूण पेस्ट, बारीक कांदा, टोमॅटो,
बारीक कटा हुआ प्याज, बारीक टमाटर, ये ल- अदरक लहसुन चॉप, वो पेस्ट।
अद्रक लसूण पेस्ट.
मिरची टाकली,
कलर वापरते ना, कलर वापरते नहीं.
कलर वापरतच नाही.
कलर वापरत नाही.
बेडगी लाल कलरची मिरची, कलर
बेडगी का मिर्ची
लाल.
कोणताच वापरत नाही.
मित्रांनो, सर असे म्हणतात कलर आहे कोणताच वापरत नाहीये कोणत्याच.
कोणत्याही कलर किंवा आर्टिफिशियल जे टेस्ट वाढवतात ते प्रकारचं कोणत्याही वस्तू आपण वापरत नाही, कोणत्याच भाजीला.
हा मित्रांनो, कलर कोणताच नाही. आज जे आहेत ते सगळे मसाले वापरतात
नेचुरल का
ओरिजिनल सगळे मसाले आहेत मित्रांनो.
थोड़ा मेथी,
कस्तुरी मेथी,
हाँ पुदीना,
पुदिना,
और कटा हुआ अदरक लंबा वाला, बटर,
बटर, अमूल बटर टाकून आणि क्रीम, अमूलची क्रीम.
अमूल बटर, हाँ अमूल क्रीम.
बघा, डुप्लिकेट काय नाही, ओरिजिनल एकदम अमूलचं बटर वापरतात.
अमूलचं चीज,
अमूलचं बटर,
अमूल फ्रेश क्रीम.
अमूलची क्रीम, सगळं ब्रँडेड वापरलं जातं मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त आहेत का नाही. गिरवी रेडी झाली आहे मित्रांनो, एकदम सजून एकदम भाजी देतात जबरदस्त अशी.
एखादा आमचा चेहरा बी घ्या आमचा. स्वतः आमचं हॉटेल बरं का,
या ताई असतात हॉटेलमध्ये आणि सर आहेत हॉटेलचे मालक,
घरचे असून सुद्धा आम्ही स्वतः प्रॉपर म्हणजे मन लावून काम करतो.
म्हणून तर एवढं चालतंय ताई हॉटेल. <laughs> आजच ना.
सांगा तुम्ही, मी नाही सांगत, तुम्ही सांगा.
चीज, चीज टाकले वरून मित्रांनो,
चीज,
ही चीज आहे आता,
हे चीज, पनीर पण टाकतात, चीज पण टाकतात.
ही अमूल क्रीम आहे,
अमूल क्रीम ओरिजिनल एकदम जबरदस्त असे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
अमूल क्रीम.
अमूल बटर.
ही अमूल बटर,
परत अमूल बटर, वा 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 जबरदस्त.
हो हो, फ्राय केलेला कांदा एकदम कडक कुरकुरीत
फ्राय
क्रिस्पी क्रिस्पी कांदा आहे.
क्रिस्पी कांदा,
क्रिस्पी कांदा, बदाम
हे बदाम बदाम काप
बदाम काप येतात.
पण येतं का त्याच्यावर?
हो हो, बदाम ड्रायफ्रूट येतात,
बदाम,
अरे वा वा जबरदस्त
बदाम काप.
हे काजू आले,
मित्रांनो. त्याच्यावरती काजू बदाम वगैरे जबरदस्त अशी भाजी आहे मित्रांनो.
दोन देणार.
मित्रांनो, इथं आल्यानंतर तुम्हाला ही भाजी ट्राय करायलाच लागते बघा
त्याच्यावर कोथिंबीर.
ही झाली आपली पनीर सूर्यमुखी बेस्ट डिश.
मित्रांनो. जबरदस्त अशी भाजी रेडी झालेली आहे. ही अशी कंप्लीट एकदम आता डिश रेडी झालेली आहे, पनीर सूर्यमुखी.
तुम्ही आता पाहिली, इथे एक वेळेस इथं भाकरी भाजली जाते आणि नंतर तंदूरला जाते. तंदूरला भाकरी लावल्यानंतर एकदम टम फुगते भाकरी, एवढी टेस्टी आहे.
दोनदा लावता का भाकर?
हो, दोनदा भाकरी एवढी टेस्टी लागते.
मित्रांनो, इथं पण भाकरी बनवली जाते आणि तंदूरला पण परत तंदूर करून मिळते
हो हो हो, एकदम फुगली जाते टम, खाणारा कस्टमर खुशच होऊन जातं इथून.
मित्रांनो. अशी जबरदस्त क्वालिटीची भाकरी आहे.
चपाती भाकरी दोन्ही प्रकार.
मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता मटेरियल, हे भाजीचं नाही, हे सलाड म्हणून एवढं ते मटेरियल देतात. काकडी, टोमॅटो, कांदा,
पॉली हाऊसच काकडी वापरतो हॉटेलला, कस्टमर खुश.
पावले हाऊसची काकडी. मित्रांनो, आपली भाजी आलेली आहे, पनीर सूर्यमुखी सॅलेड. कॉम्प्लिमेंटरी बघा काय काय येते, शेंगदाण्याची चटणी आणि लोणचं कॉम्प्लिमेंटरी आहे. तर मित्रांनो, भाजी आपल्याला देता येते, बघू शकता एकदम चीज वगैरे टाकलेलं आहे वरती आणि पनीर खिसून पण टाकले त्यात. आणि एवढे एवढे त्यात क्रीम गेल्यात अमूलच्या, एकदम ओरिजिनल अमूलचं बटर गेलं आहे, अमूलची क्रीम गेली आहे. आणि असली भाजी तुम्ही आता पाहिलंच बनवताना किती जबरदस्त अशी भाजी बनवली होती मित्रांनो. आणि हा पनीरचा पीस एकदम फ्राय करून नाही का, फ्राय करून घेतला होता, तो पण एकदम जबरदस्त होता मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही एक बाईट घेताना त्यावेळेस असली भाजीची टेस्ट असं तोंडात अशी विरघळती ना, एकदम जबरदस्त अशी युनिक काहीतरी भाजी आहे. ज्या असं प्रत्येक भा गिरवी येतात का भाज्यांच्या, मग काजू मसाला, पनीर मसाला, त्याच्या असं पाच दहा पटीने तरी अशी वेगळीच भाजी येते, एकदम जबरदस्त आहे. तुम्ही इथं आल्यानंतर नाही, हॉटेलला आल्यानंतर ना ही भाजी मित्रांनो ट्राय करायला विसरू नका. हा पनीरचा पीस पाहू शकता, एकदम जबरदस्त असा वेगळाच होता काहीतरी, ल एकदम लय भारी लागत होता मित्रांनो. आणि पाहू शकता तुम्ही भाजी, त्यातलं कांदा होता का, तो कांदा फ्राय केलता तो असला एकदम कुरकुरीत आणि जबरदस्त लागत होता ना मित्रांनो, एक नंबर लागत होता. आणि त्यांची कॉम्प्लिमेंटरी म्हणजे त्यांनी शेंगदाण्याची चटणी दिली होती आणि लोणचं हे कॉम्प्लिमेंटरी होतं त्यांच्यात. भाजी बघू शकता किती भाजी घेऊ असं वाटत होतं, कारण की टेस्टच एवढी जबरदस्त होती. हे पनीरचे पीस पण जवळजवळ आहे ना पाच सहा पीस आलते. आणि मित्र म्हणला एक नंबर क्वालिटीची भाजी आहे जबरदस्त. बघू शकता गिरवी, तुम्हाला पण खावीशी वाटत असेल तर मित्रांनो. शेवट जिरा राईस घेतला होता आणि भाजी बघा अख्खी संपली, एवढी जबरदस्त भाजी होती. आणि लास्टला घेतला आईस्क्रीम आणि थंड. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.